9 जणांची नावं आहेत. 2 पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल आहेत आणि याबाबत माहिती घेऊयात आमच्या मीडिया सेंटरला जाऊन. पोलीस डायरीमध्ये कोणाकोणाची नावं आहेत आपण बघतोय. पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीच्या विरोधामध्ये पुण्यामध्ये 2 वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. पावधन पोलीस ठाण्यातील गुन्ह्यामध्ये 3 आरोपी आहेत. Khadak police ठाण्यातील गुन्ह्यामध्ये 9 आरोपी. आरोपींची नावं आपण बघतोय. Suryakant Yewale तहसीलदार, Digvijay Patil पार्थ यांचे मामे भाऊ आणि Sheetal Peshwani, ज्यांनी मुळात या दोघांनाही जमीन विकल्याची पॉवर ऑफ अटर्नी ज्यांच्याकडे होती त्या आरोपींची नावं आपण बघतोय. Hemant Gawde, Ramchandra Vidwans, Rushikesh Vidwans, Mangal Vidwans, Vidyanand Puranik आणि Jayshree Ikbote. पार्थ पवारांवरच्या आरोपांमुळे अजितदादांची कोंडी करण्याची संधी विरोधकांनी साधली आहे. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांनी उपमुख्यमंत्र्यांनी पायउतार व्हावं अशी एकमुखी मागणी लावून धरली आहे. त्यात अर्थातच आघाडीवरती आहेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि पूर्वी जमीन व्यवहार घोटाळ्याच्या आरोपात हात पोळलेले Eknath Khadse.
आपल्याच मला जे.